एस सी आणि एस टीच्या पीडित कुटुंबांना त्वरित न्याय आणि आर्थिक आधार देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद नुसार जर एस सी किंवा एस टी व्यक्तीचा अत्याचारात मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबातील एका पात्र वारसास शासकीय नोकरी मिळते. ही प्रक्रिया गतिमान करण्यासाठी सरकारने नवीन पाऊल उचलले आहे. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक न्याय विभागाने जारी केलेल्या नवीन शासन निर्णयानुसार ही नोकरी देण्याची प्रक्रिया निश्चित करण्यात आली आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे वारसास आता केवळ नव्वद दिवसाच्या आत गट क किंवा गट ड संवर्गातील शासकीय किंवा निमशासकीय नोकरी मिळेल. ही कालमर्यादा एफ आय आर किंवा चार्जशीट दाखल झाल्याच्या तारखेपासून नव्वद दिवस असेल, यापैकी जे लवकर घडेल ते. या निर्णयामुळे राज्यातील जुनी प्रलंबित प्रकरणे म्हणजे जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची आठशे एकोणनव्वद प्रकरणे मार्गी लागण्यास मदत होणार आहे. नोकरीसाठी वारसदाराचे वय अठरा ते पंचेचाळीस वर्षादरम्यान असणे आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता पूर्ण करणे बंधनकारक आहे. सर्वात महत्त्वाचा दिलासा म्हणजे वारसदाराला दिलेली नोकरी कोणत्याही परिस्थितीत रद्द होणार नाही. या अत्याचाराच्या प्रकरणाचा न्यायालयात निकाल काहीही लागला तरी नोकरी कायम राहील. हा पीडित कुटुंबांना कायमस्वरूपी आधार देणारा ऐतिहासिक निर्णय आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.